चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणात कांदा लागवड करण्यात येते. लाल कांदा व रांगडा कांदा असे वर्षातून दोन वेळा कांद्याचं उत्पन्न घेतलं जातात. सध्या लाल कांदा लागवड सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांनी शेतात कांद्याचे रोप तयार करण्यासाठी टाकलेले होते ते रोप सततच्या पावसामुळे खराब झालेलं आहे. आता शेतकरी विकत कांद्याचं रोप घेऊन मजुरांच्या साहाय्यानं लागवड करत आहेत. सध्या कांद्याचा भाव वाढलेला असला तरी ज्यावेळी शेतकऱ्यांच्या घरात कांदा येतो त्यावेळेस कांद्याला भाव मिळत नाही. कांदा लागवडीपासून तर काढणीपर्यंत मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याला खर्च करावा लागत असतो. परंतु ज्यावेळेस कांद्याचे उत्पन्न घरात येतात त्यावेळेस कांद्याचे भाव घसरलेला असतो. कांद्याला सरकारनं हमीभाव दिला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांचा खर्चही निघेल व त्याला दोन पैसे शिल्लक राहील. आता कांद्याचा भाव वाढलेला जरी असला तरी शेतकऱ्यांच्या घरात कांदा नाहीये, तो फायदा व्यापाऱ्यांचा होणार आहे. म्हणून शेतकऱ्यांना फायदा होईल असा निर्णय सरकारनं घ्यावा अशी मागणी कांदा उत्पादक शेतकरी करत आहेत.
बघा सर, अ, कांदाचं बियाणंच अ, स्टार्टपासून सर्वात म्हणजे जे रिसल करेल बियाणं होतं ते महागलं होतं. परत जास्त पाऊस झाल्यामुळे रोपं बसून गेले, त्याच्यावर आजार आला, अटॅक आला. नंतर दोनदा टाकल्या त्या परत तरीसुद्धा अटॅक आला, काही प्रमाणात वाचल्या, काही प्रमाणात गेलं. मग इकडनं तिकडनं रोप मागायचं रोप घेऊन लावण्यास सुरुवात केलेली आहे. खर्च भरपूर झालेला आहे, पण पण शेवटी अ, भावाच्याच बाबतीत जोपर्यंत शेतकऱ्यांचा कांदा बाजारात येतो तोपर्यंत सरकार नाफेडचा कांदा विक्रीला काढतात. मग शेतकऱ्यांनी काय करायचं? एवढा कांदा कुठे साठवावा शेतकऱ्यांनी? त्यांच्याकडे स- सुविधा नाही आहे. मग शेवटी काय करायचं शेतकऱ्यांनी?
बरोबर.
खर्च भरपूर आहे. मग अ, तरी सरकारने लक्ष द्यायला पाहिजे शेतकऱ्यांना.
भाव काय भेटायला पाहिजे कांद्याला?
आमना अंदाज दादा कमीत कमी हजार तरी पाहिजे गोण.
बरं.
म्हणजे आता दोन हजारने अशा करता ते हजार बी गैरी घे आमले. आम आम्हाला साहेब दोन पाहिजे आणि पंचवीसशे पाहिजे तर ते नाही, फक्त हजारी भेटली तरी गणशे.
अच्छा. अच्छा अच्छा. आणि लागवड करायला मजुरी क आणि खर्च मोठ्या प्रमाणावर होतं.
खर्च म्हणजे तीनशे रुपये रोज बाय दादा.
की तीनशे रुपये रोजाचे बाया, मजूर किती मजूर लावलेले आहे?
हा. ए, पंधरा.
पंधरा. आणि जोपर्यंत कांदा निघत नाही तोपर्यंत फवारणी वगैरे
ते फवारणी वेगळी आहे ना दादा, तिच्यात काही येते हिशोबातच नाही ना.
नाही.